बताओ मराठी, मराठी में सांग.
बोल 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 भाई, मराठी.
त्याला बोलतात गडदा.
हा
इथून मासे आतमध्ये जातात, म्हणजे चढणारे मासे चढणीचे, ठीक आहे. आणि यात जाऊन अडकतात. याचं हे तोंड
पुन्हा येऊ शकत नाहीत.
ओके.
हे रिटर्न.
गडदा लावायचं काम आपलं झालेलं आहे. आमच्या कारकिर्दीत चावतोय बघ.
हवं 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 हवं
दोन मासे भेटलेत मस्तपैकी.
हवं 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 हवं.
ए भाड्या बाहेर ये ना तू.
पकड पकड.
वेड्या.
काढतच नाही आता तू जीवन. हवं हवं हवं.
विनर विनर चिकन डिनर जाऊ दे. फायनली आपला हा गडदा लागलेला आहे. हे बघा, इथून मासे वरती चढणार आणि इथे पडणार. बघू
मला एवढे असं सगळे आपल्याकडे.
नाद. मित्रांनो, 2 तासात झालेली ही कमाई.
तुकडे
हा सुशांत कुठे?
मासे पकडायला चाललोय मित्रा.
हो माय गॉड, गडदा लावायला का?
हो,
गडदा लावणार आणि चेक कधी करणार? कुठे गेला? इकडे बघ दादा, फुल प्रोफेशनल वाटतोय भाऊ गावकरी.
चला.
चल चल चल, गडदा लावायला चला. प्लॅन 3, BMC कामगार, फुल प्रोफेशनल. बाई साईटवर चाललोय.
पायाखाली बघ साई.
हा हा, पायाखाली बघून चालावे. ए मला मध्ये घ्या रे. हा आता, हा हा चला, चौकात चौकात जाऊया हळूहळू.
सावकाश रे साई, काय झालं?
हे पिशवी नाही घेतली.
मासे हलतील काय?
मग बघ आता.
कुठं काय बोलतो, इथं मासे हलतात?
त्याच्यावरून चाललो का बांधावरून? पाण्यातून झाला, जेवढा पाण्यातून झाला तेवढा चांगलं.
ओके, पाण्यातून चाला, साहेबांचा आदेश आलाय, पाण्यातून चाला. पण पाणी उडवतोय बघ किती.
बघ, पाण्यातला असतो तो बांधावर असतो, पाण्यात नसतो.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, बरोबर बोलाय, बरोबर बोलाय. कोकणी रान माणूस. पुढचा पुढचा आमचा पुढचा मालवणी रान माणूस आहे.
प्रो प्रो कोकणी रानू.
कोकणी रान माणूस प्रो मॅक्स, आणि तो पुढचा प्रोफेशनल आहे काय, अल्ट्रा प्रो मॅक्स. फुल गडदा घेऊन चाललाय बघ कसा.
आज पाणी आता इथे सुरुवात झाली आहे रे. मगाशी नव्हतं ना.
नव्हतं इथे
अभी तक तो कुछ नहीं है इसमें. हा?
नाही काय?
असू दे, रात्री बघू.
काय रे, पिशवी पण नाही का?
चल चल ठीक आहे, अभी तक कुछ नाही है.
होत पण नव्हता ना
BMC कामगार आले तुमच्या बरोबर, काही ना काहीतरी भेटणार 100%.
रात्री 12 वाजता यायचे, तू साई येणार का आमच्यासोबत?
ठीक आहे, येणार ना भावा. हा बहुतेक
साप आहे का पण?
थोडीशी इथं होतं प्रशांत.
हा, इथं असतो आमचा जागा.
पता लागेल का तुझं?
इसको बोलते हैं गड्ढा.
गर्दा.
तो अभी इधर लगाएंगे. इससे क्या होता है, इधर देख.
बताओ, मराठी मराठी में सांग.
बोल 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 भाई.
याला बोलतात गडदा.
मराठी. हा.
इथून मासे आतमध्ये जातात, म्हणजे चढणारे मासे चढणीचे, ठीक आहे. आणि यात जाऊन अडकतात. याचं हे तोंड,
पुन्हा येऊ शकत नाहीत,
ओके ओके,
हे रिटर्न येऊ शकत नाही. असा ही याची
कारण ते मौत असते बनवली दाखव.
रिवर्स गिअर नाही त्यांना.
हे बघ, आतमध्ये बघ,
नाही, मौत बनवली असते त्यांनी.
मौत के कुएं में जा रहे. ओके ओके, चल समजिंग समजिंग.
हे असं आहे.
मी कसं मला माहित होतं रे, सबस्क्रायबर लोकांना कळायला पाहिजे ना रे, जे बघणाऱ्यांना असं कसं त्यांचा पण विचार करावा लागतो ना रे.
बरोबर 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 राजा.
कोकणी लहान माणूस बघा किती गोंड स्माइल देतोय आणि कोकणी लहान माणूस अल्ट्रा Pro max.
अल्ट्रा प्रो.
हा बघ,
पाऊस आहे का रे बाहेर? नाही ना? बॅटरी भिजली टाकू काय?
मी बीएमसीचा माणूस, बीएमसी कामगार.
PMC already I helper helper.
आणि हा कुठला आलाय? helper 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 भाई, हेल्पर.
ही बाई फ्लॅश मारली की सोंडे येतात, आई लय बेकार चावतात.
हा नको, हा नको, हा नको.
येणार पाऊस
आला बघ. जास्त वेळ आपण साईडला लागायला लागते ना.
लावायला
ठीक आहे, बरोबर असं ना मग. इकडे चल, इकडे चल.
गर्द लावायचं काम आपलं झालेलं आहे. हा हेच होतंय, घालत नाही.
बारकी बॅटरी कुठं माझी? अरे ते परत यायचं पाठी. परत यायचं.
ही गाडी घे तुझी.
चल चल चल,
गाडी दिसते. चल, इकडे चल. ते माझी बॅटरी नाही, माझी बारकी सुशांतची आहे.
हे घे, लक्षात काय, हे घे बॅटरी पाहिजे.
ठीक आहे, सुशांत माझ्याकडे.
हा हे घे.
तुझी बॅटरी कुठे आहे? ती मोठी.
ओके चल चल चल.
मित्रांनो, खेकडा दिसलेला आपल्याला. खेकडा खेकडा आहे, बारीक आहे.
खेकडा दिसलाय, उचल, पकड जरा, पकड.
बघू बघू बघू.
आमच्या कारकिर्दीत चावतोय बघ.
हवा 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 हवा. सोडू का?
सोड सोड, काय विचारायला तर काय करणार. जा, गेलास का, नीट जा.
काय
गेला तिकडे, सोडलं त्याला.
बांधलं नाही इकडे, ये खाली ये, दाखव ये.
बांधून लावलं.
बॅटरी आणि त्याला
चेक कर,
काय दिसत तर नाही.
बघ.
दिसतंय म्हणा? नाही का?
नाही
बघा. कुठे आहे?
हाय, हलत तो बघा पाळणा.
अरे वा वा, केवढा मोठा आहे.
बघू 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 बघू.
हा बघ केवढा आहे. हा बघ.
बघ कावळा.
पुढे तिकडे तिकडे लय मोठी माशी आहे रे तो.
इकडं इकडं चला, इकडं. चल ठीक आहे, परफेक्ट. मागाशी लावलेला पाळणा,
आता अर्धा झाला. हा दोन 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 होते, दोन होते.
अर्ध्या तासापूर्वी लावलेला पाळणा. दोन मासे भेटलेत मस्तपैकी.
हा बघ, हा बघ, हा बघ.
अबघ, ए भाड्या बाहेर ये ना तू वेड्या.
पकड पकड. केवढा बाय जिवंत घे ना. जिवंत नाही घरात, जिवंत नाही
बघ, हा काय हा समोर.
कुठं आहे पण
काढतोय मी बाहेर.
तो वर घे, मग इकडे घे अजून.
कशाला मरायला? माझे हात काय पाच आहेत?
दिसतच नाही भाई पाळण्यात.
काढ तुझ्या बाहेर काढ त्याला.
मार. मारू कशाला?
काय मारू नको, मारू नको.
अरे
मार नको, थांब, असू दे, बिचारायला जिवंत आहे.
काय भाई घे तर तुझ्या लावून राहून दे.
अरे मी घरात दोन आहेत, दोन आहेत अजून एक छोटासा आहे.
नको लावून
अजून एक आहे ना छोटासा.
व्हिडिओ दाखव.
आणि ठेव त्यात.
हा बघ.
हा हा हा.
राहू दे.
राहू दे, राहू दे, पालना ठेवू बाजूला, नंतर येऊ आपण बाजूला.
पाळणा
आता उडी मारला आपण गेलो तेव्हा.
करतायत ते, तुम्ही उगाच काढला.
हा चिंडुकल्या.
नाही बघायला लागलं.
ठेव, जाऊ दे, चल चल बघायला.
लाव लाव चल, लाव चल,
लावून टाक, लावून टाक. Winner winner chicken dinner.
माशी
थांब थांब, तुम्हाला शिकवतो पाळणा कसा लावायचा. दे इकडे. पाळणा लावा लावी केंद्र. आमच्याकडे पाळणे पण लावले जातील. लाव रे.
नीट लाव तुझा.
दोन कोकणी माणसं बघा कसे पद्धतीमध्ये लावतात पाळणा.
बोला बघ, ते काठी आतमध्ये जाऊ.
बसलाय काय बघायला बसला.
तो बसलाय का आपला वाला?
अरे काठी आतून पाहिजे जरा, काठी आतून.
बघ बरोबर प्रॉपर लागलाय का?
मी हे करतो, मी करतो.
श्रीकांत, काठी आतमध्ये लाव, काठी आहे ना
तर माझ्या बंधूंनो, मस्तपैकी एक आपल्याला भेटलेला आहे पद्धतशीरवाला एक मासा मोठा भेटला आणि एक छोटा भेटलाय. ह्या पाळण्यात हा पाळणा आपण अर्ध्या तासापूर्वीच लावलेला.
हा बस बस बस, पाळणा आता असं दाबून बघ, दाबून बघ, पडतो काय खाली.
ते बघूया. त्या मला भीती आहे की पाळणा वाहून जाईल म्हणून.
लावायला तू बघ,
ती काठी पुढे होती, त्याच्या आतमध्ये पाळणा होता असं मला
पडतोय खाली. कुठं घेतलंय चल ठीक आहे.
तर हा पाळणा लावायची का? आता पाळणा बघा कसं लावतात.
तो मगाशी बघितलंच नाही का?
फुल पद्धतशीर फ्लो मध्ये लावलाय.
खाली जातो रे. अरे काठी आहे ना पुढे घेतलं तिकडे.
हालत नाही ना, काठी पुढे घे मग जरा.
मगाशी बरोबर होता तुझा.
पाळणा लागलाय आपला फायनली. आणि त्या पाळण्यात दोन मासे आपण ठेवलेत.
आता जरा बसला ना तुझ्या
हाय गे, बसला रे, बसला पाळणा. काय विषय?
इकडे नंतर आव इकडे.
कुठं? चल चल चल, बॅटरीचा इशारा आलाय, चल तू. साहेबांनी बोलवलंय आपल्याला.
केवढा असा मासा इथं चढला ना की हलत राहतात तिकडे तिकडे.
हा
एवढे मारायचा
अच्छा, पकडणार कसे पण त्यांना.
एवढे हातान
वा ठीक आहे.
फक्त चढले पाहिजे, लय मजा येते माहिती.
गडदा लावायची टेक्निक
पाणी बघ,
काय बोलतो?
पाणी वाढलं काय रे नदीचं?
पाणी फुल पद्धतशीर फ्लो मध्ये वाढलंय.
कोण
हा हो हा हो.
<laughs> इथे आपण आता गडदा लावणार आहे.
हा टाळा जरा
नाही जावा.
मोठ वरती
थांबा रे, थांबा, आता काय बोलू नका रे. गडदा लावतो त्याला. हे बघा असा गडदा लावतात. ऐका
अजून घेतेस का पाण्यात थोडी?
बाजूला ठेवू शकतो
नाही नाही बरोबर.
हो, मजबूत पाला बसला.
मध्ये गॅप नाही ना खाली?
बसले का पण? तर मित्रांनो फायनली आपण आता दोन पाळणे लावले ना.
दोन पाळणे लावले.
हा दोन पाळणे लावले आणि एक गडदा लावलाय. सो रात्री जर पावसाची कृपा असेल तर आपल्याला उद्या भरपूर असे मासे भेटतील, chadniche mase बघायला भेटतील. पण तुम्हाला कळालंच असेल पाळणा आणि गडदे कसे लावतात ते. सो आपण या तीन कार्यकर्त्यांमुळे शिकलो.
हा
रोहित दादा खांडेकर म्हणजेच वेड भटकंतीचे, प्रशांत जिमन मुसाफिर आणि सुशांत
हा माई मासे वगैरे मळी
चल मच्छी आहे जाऊ खरंच बा.
जिमन कोकणी रान माणूस अल्ट्रा प्रो मॅक्स.
जाऊया घरी,
आणि मच्छरांनी पूर्ण काशी करून टाकलेली आहे.
बघायच्या तुला बॅटरी मार.
ह्या बघ, कोपऱ्यात बघ. ह्या बघ, ह्या बघ, ह्या बघ, इथं बघ, बघ दिसलं काय?
हळूहळू दगड बघ.
नीट ठेवा एवढं.
एवढे रवड्या रवड्या एवढे असतात सगळे मोठे मासे. आता दिसणार ना मित्रांनो, नंतर घरी जाऊन दाखवतो तुम्हाला.
बस घरी जाऊन दाखवतो एकदम क्लिअर मध्ये.
हा
चोळा चैरा वैरा रात्रीस खेळ चाले. एका गडद्याला आपल्याला पद्धतशीर मध्ये किती लागले? 7-8 लागले असतील ना?
7-8 होते.
एका गडद्याला पद्धतशीर 7-8 लागलेत. आणि आता दुसरा गेट गडद्याला बघूया, बघूया.
काय आलं इथे?
चला चला चला.
साईडला साईडला लांबूनच बघा.
त्या पाळण्यात काय दिसत तर नाही. पकड पकड तिला, पकडली
हे एक चार वन
बघू तिला.
त्यात टाकतात.
बघ ना केवढी आहे.
चांगले आहे.
पाण्यात गुंडल पाण्यात
ह्याच्यात टाकतो वॉटरप्रूफ कव्हर मध्ये.
भरपूर आहे.
हा बघ,
अरे मासात नाही.
या पाळण्यात आपले चोरी झाले. मगाचा एक मासा होता तो पण गेला. स्कॅम झाला, स्कॅम झाला आपल्या बरोबर. चल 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 पुढे चल.
एवढे भेटले आपल्याला.
नाही नको नको त्यालाच ठेव. हो बघ किती दाखव, छोटे आहेत ते.
मोठे टाकी करूया आपण.
बकेट ठेव चल.
मगाशी भेटला तो आहे.
मित्रांनो 2 तासात झालेली ही कमाई.
आणि हे
आणि हे ह्याला दाखव, खोल त्याला, खोल खोल, पळेल काय?
खोल नाही पळेल बाई.
ह्याच्या टाक ना, टोपट टाक त्याला. हे 2 तासात आपण यांना कमवले. जे मगाशी आपण तिकडे पाळणे लावले 2 आणि एक गडदा लावला. गडदा आपण सकाळी ओपन करणार आहे. आणि हे मगाशी ते दोन पाळणे लावलेले मगाशी, त्या पाळण्यांमधून हे खजाने भेटलेले आहेत. एक मिनिट थांबा, यात्रियों को होने वाले असुविधाओं के कारण हमें खेद है, खेद है. मस्त है ना, केवढा मोठा है बघ. चलो अभी इसको इस बादले में डाला डाला जाएगा. डाल दे बबुआ
गेला.
भाड्या. हाय बोल, हाय बोल सगळ्यांना. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Tata bye bye.
Public, पाऊस आहे की नाही गावात?
हे बघ हे बघ हे बघ, किती मोठे दाखव रे.